हा स्वरांशी बाळा, मला दोनाचा कुठे आहे दाखव याच्यामध्ये दोनाचा. Very good, clap your hand. साताचा कुठं आहे बेटा? सात. हा, चंद्राची कोर साताचा. बैलाची शिंगोटी चाराचा. दाखव मला चाराचा, दाखव ग मला, दाखव चाराचा. हा, चार. हा श्रेयस, तीनाचा कुठं आहे बेटा? तीनाचा. Very good. We चला म्हणा सर्वांनी, उलटा तीन सहाचा, उलटा तीन सहाचा.